शहाजहानने आपल्या बेगमसाठी ताजमहाल बांधला. राजे महाराजांनी आपल्या राण्यांसाठी राजवाडे, राजमहाल, शीशमहल बांधलेले. पण पुस्तकांसाठी घर बांधल्याचं तुम्ही कधी ऐकलंय? हो, असं घर बांधलं आहे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार dr. babasaheb ambedkar यांनी, तेही मुंबईतल्या दादरमध्ये, ज्याला नाव देण्यात आलेलं rajgruha. पुस्तक हेच माझे मित्र आहेत असं सांगणाऱ्या बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी घर बांधताना त्यासंबंधीचा सखोल अभ्यास करून त्यांना हवे असणारे ग्रंथ, पुस्तकं सहज मिळतील अशा पद्धतीने ग्रंथालयाची रचना केलेली. न्यूयॉर्कमधील ग्रंथालयांसारख्या मोठमोठ्या खिडक्या, रोमन पद्धतीचे भव्य उत्तुंग खांब, भरपूर प्रकाश येईल अशा मोठ्या खिडक्या, मोकळी जागा, भिंतींमध्ये बांधलेला सज्जाचा माळा अशी वैशिष्ट्यपूर्ण रचना राजगृहाची आहे. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी उभं केलेलं rajgruha पाहताना त्यात Rome, New York, England, America या देशांमधील जगप्रसिद्ध वाचनालयाचं प्रतिबिंब उमटलेलं दिसतं. 2013मध्ये राजगृहाचा समावेश वारसा स्थळ म्हणजेच हेरिटेजमध्ये झाला आणि इथे विविध भाषांमधील जवळपास 50,000 ग्रंथ असतील. बाबासाहेब म्हणायचे, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक कसं जगायचं ते शिकवेल. पुस्तकांसाठी घर बांधणाऱ्या वाचनवेड्या महामानवाला जयंती दिनी विनम्र अभिवादन.